तर हा एक नवीन प्रकार आणलेला आहे दादानी, बघू शकतात, मंडपी झालर म्हणतात त्याला. आणि ह्याच्यावर हे बघू शकतात, पूर्ण असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे बघू शकतात आणि नेटवर आहे आणि ह्याला ही अशी लाईट आहे आणि हे लावल्यावर अप्रतिम वाटते बघू शकतात.
मुंबई छाटचं
तुम्हाला सुद्धा त्याचा इफेक्ट कळत असेल स्क्रीनवर. आणि ही काय साईज पर्यंत उपलब्ध आहे?
ही आपल्याकडे दहा फुटापर्यंत आहे.
ओके. आणि हे लाईट लावून दाखवलंय मोरया.
दहा फूट.
तर आता बघू शकतात आपण हे लाईट पूर्ण लावलेली आहे आणि किती सुंदर असं इफेक्ट आलेलं आहे. आणि बेसिकली हे जर तुम्ही असं छताखाली लावलं ना तर तुमच्या गणपती बाप्पावर त्याचा प्रकाशही पडणार आहे आणि दिसायला तर अल्टिमेट दिसते. आणि त्याचबरोबर अशी
ये बालाजी
हा बघू शकता, बालाजीचा पण सुरेख वाटतंय बघू शकतात.
कितना मिला उसमें? पाँच सौ
आणि हे जे प्रिंट आहे ना ते अतिशय उठून दिसतं, असं वाटतं आपल्याला, तो फील देतोय की हे अस्तित्वात इथेच उभं आहे. हे बघू शकतात, मस्त आहे. आणि ह्याची काय कॉस्टिंग जाते?
दोन हजारला फक्त पाहिजे असेल गिरायकाला कमी
कमी जास्त होणार, पण दोन हजार अशी स्टार्टिंग रेंज ह्याची आहे. मटेरियल हवे असतील ना डेकोरेशनसाठी तर ते सुद्धा उपलब्ध आहे बॅकड्रॉपसाठी.
हे बॅकड्रॉप करायला वगैरे.
ह्याच्यामध्ये पण बघू शकता, हा जो आहे ह्याच्यावर सिक्वेन्स वर्क आहे. हा काय किंमतमध्ये स्टार्ट होतो?
ही दोनशे रुपये मीटर पडणार आणि हा वाला अडीचशे रुपये मीटर पडणार.
ओके. आणि ओके, आता ह्याच्यावर बघू शकता हे टिपक्यांचं वर्क आहे, अडीचशे. त्यांना हा पण सिक्वेन्स आहे.
हा, त्याच्यामध्ये फर पण आहे बघ.
ह्यामध्ये पण बघू शकता एवढे कलर येणार आहे. हा फरवाला, हा फरवाला कसा पडतो?
फर वाला अडीचशे रुपये मीटर पडणार.
अडीचशे रुपये मीटर पडतो आपल्याला. म्हणजे जसं आपण घेऊ तसं मग त्याची कॉस्टिंग वाढते. नंतर हा एक मस्त वाटतं, हा बघू शकता.
ही वाली तीनशे रुपये मीटर आहे. याच्यामध्ये चार पाच कलर आहेत.
ह्याच्यामध्ये हा डबल शाईन देतो, त्यामुळे हा मस्त.
हा
आणि ह्याचं बघू शकता हे एवढे सर्व कलर आहेत, अगदी वॉयलेट आहे, ऑरेंज आहे, येलोइश आहे.
हा एक सर्व सुंदर बघा. हा गोल्डन वाले आले, हा पण नवीन आला बघा.
वा, हा मस्त आहे,
हा नवीन आला. हे गोल्डन आहे, गोल्डन दोन कलर, एक सिल्वर एक गोल्ड.
हा छान आहे बघा. ह्याला पूर्ण असं क्रॉस क्रॉस वर्क आहे. आणि आणि काय रेंजवर आहे हे सिल्वर गोल्ड?
हे चारशे रुपये मीटर आहे.
ओके, हे तुम्हाला चारशे रुपये मीटरला पडणार आहे. त्यानंतर हे नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जसं की आता आपण गणपतीची सिरीज करतो आहे, तर ह्यामध्ये आपण तुम्हाला आता ना गणपतीचे कपड्याचे मकर दाखवणार, त्याचबरोबर बॅकग्राऊंडसाठी लागणारे कपड्याचे डेकोरेशन, त्याचबरोबर आर्टिफिशियल फ्लावर्सचे मकर आणि आर्टिफिशियल फ्लावर्सच्या लड्या, आणि त्याचबरोबर तुम्हाला बॅकग्राऊंडसाठी लावणारे किंवा टेबल रनर जे लागणार आहे ते सुद्धा आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
लेकिन कल बोला था तीस
तर आज आपण आलो आहे गजानन बॅग्समध्ये, जे दादरमध्ये आपल्या आयडलच्या गल्लीमध्ये आहे. तर इथे कसं यायचं ते आपण पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो, तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, जर तुम्हाला गणपतीसाठी डेकोरेशन खरेदी करायचं आहे तर तुम्हाला यायचं आहे गजानन बॅग या ठिकाणी. आता इथे कसं यायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर समोर बघू शकता आयडल आहे, इथे हे फॅमिली स्टोअर आहे आणि अगदी या साईडला बघू शकतात सुविधाचं हे ट्रॅव्हल टर्फचं बॅगचं शोरूम आहे आणि त्याच्या ऑपोजिटलाच आपल्याला गजानन बॅगचं पडद्यांचं दुकान मिळणार आहे, जिथे गणपतीसाठी आपल्याला इको फ्रेंडली पडदे आणि हे सर्व आहे ना वॉशेबल आहे. त्याचबरोबर आर्टिफिशियल फ्लावर्सचं सुद्धा डेकोरेशन, तसेच तुम्हाला डेकोरेशनसाठी लागणारे कपडे आणि झालर व सर्व गोष्टी एकाच ठिकाणी खरेदी करता येतात. तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय, तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आज आपण आता गजानन बॅग्समध्ये आलेलो आहात, तर आता गणपतीची तयारी सगळ्यांची सुरू झालेली आहे. तर यंदाच्या डेकोरेशनसाठी काय नवीन घेऊन आल्यात पडद्यांमध्ये आपण?
आपल्याकडे सिनेरीमध्ये नवीन आहे, स्वामी समर्थ आहे, अशा भरपूर व्हरायटी आहेत. बॅकग्राऊंडमध्ये आहे, हे असे नवीन बॅकग्राऊंड आहेत. हे असे बघा कृष्णाचे नवीन आहेत. हे असे सगळे वेगवेगळे व्हरायटी आहेत. पडद्यांमध्ये भरपूर व्हरायटी आपल्याकडे.
ओके, आणि काही साईजमध्ये उपलब्ध आहेत आपल्याकडे?
पाच बाय सहा आहे, सात बाय सात आहे.
दहाची पण साईज आहे, पंधरा पर्यंत साईज आपल्याकडे.
ओके. आणि आपल्याकडे ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहे का?
ना, ऑनलाईन नाही करत. नाही नाही, ते इकडेच यावं लागेल, इकडेच यावं लागेल.
ऑनलाईन नाही ना? म्हणजे जर कोणाला घ्यायचं असेल तर त्यांना इथेच यायचं आहे आणि इकडनंच खरेदी करायचं आहे. तर आता आपण ना व्हिडिओला सुरुवात करतोय. तर इकडचे सर्व जे प- अं, पडदे आहेत ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर इथे जे असे मकर येणार आहेत कपड्याचे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता नवीन जे लेटेस्ट काही काय आले ना ते सुद्धा आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
भाव तो उसको रेट मत लिया तुमने.
तर आता हा बघू शकतो, हा पहिला जो मकर आपण दाखवतो ना, ह्याच्यात बघू शकता सफेद आणि मरूनचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आतमध्ये सुद्धा ह्याला बघू शकता छान अशी झालर आहे आणि डिझाईन केलेली आहे. हा किती साईजमध्ये आहे?
तीन बाय चारचा साईज.
तीन बाय चारचा आहे. आणि ह्याच्यामध्ये इथे आतमध्ये बघू शकता हे फरचं दिलंय, ह्याला असं बघू शकता बेड्स वर्क आहे. आणि ह्याची काय किंमत पडते आपल्याला?
ही अठराशे रुपयाला पडेल.
अठराशे रुपयाला पडेल.
हाँ,
तर ही सर्वात छोटी साईज आहे.
ही सर्व छोटी आहे, याच्यापेक्षा मोठी पण साईज येते बघा.
नहीं नहीं, वही भाव
ही हा एक
उसको हजार
ओके
मॉडेल आहे, हा घेणार.
में थोड़ा दिया था, बाकी
ही तीन बाय पाचचा साईज आहे, हाईट पाच फूट येणार, असं तीन फूट येणार.
तीन लाइन में चार लाइन में बात
हे पूर्ण हे बघा, पाईपवरती,
ओके
ग्यारह सौ
पीव्हीसी पाईपवरती आम्ही उभा केलेली आहे.
ओके फक्त पीव्हीसी पाईप लावावा लागतो, त्याच्यावरच हा पूर्ण सपोर्ट घेतो.
कस्टमर हा अच्छा हा प्रोडक्ट राहील. याच्यापेक्षा मोठी हवी, याच्यापेक्षा मोठी तुम्हाला बघायची आहे.
हजार में मांगा.
तर बघू शकता मोठी साईज सुद्धा आपल्याकडे ह्यांच्याकडे मिळणार आहे.
घेतला त्या गिऱ्हाईकाने? काय घेतलं?
हा बघू शकतो.
हेल्मेटमध्ये आहे
आणि ह्यामध्ये सगळे वेगळे वेगळे कलर येणार ना?
का कितीला दिला?
हो, वेगवेगळा कलर येणार, डिझाईन पण वेगवेगळी येणार.
ओके, हा बघू शकतो.
तीन लाईन काय भाव दिला? तीन लाईन काय भाव दिला स्टँडचे?
हो, ही पाच बाय सहा आहे साईज आहे,
काय कुठल्या हिशोबाने दिला हजार रुपये?
हा बघ.
पाच फूट बाय सहा फूट,
हा किती आहे साईज?
हा, मग दोनशे रुपयाचा कुठला
पाच फूट बाय सहा फूट.
पाच बाय सहा.
स्टँड येतो?
आणि त्यानंतर पाठी पण बघू शकता छान असं त्याला ना राणी कलरनी डिझाईन केलेली आहे. त्यानंतर इथे सुद्धा बघू शकतात. आणि हा पूर्ण बघू शकतात फर फॅब्रिक आहे.
फर्स्ट एकदम सॉफ्टनेस आहे आणि आतमध्ये वर्क पण चांगला आहे.
त्यानंतर हा बघू शकता एम्बॉस फॅब्रिक आहे. तर हा आणि डिसेंट वाटतोय. म्हणजे जसे आपले कोकणात वगैरे जर तुम्हाला न्यायचं असेल ना तर हे पडदे सगळ्यात बेस्ट पडतात.
हजार रुपये के भाव नहीं नहीं मिल
तर ही एक नवीन व्हरायटी आहे बघू शकतात.
हाँ,
आणि ह्यामध्ये हा कलर सुद्धा खूप सुरेख आहे बघू शकता. कॉम्बिनेशन रे पिंक आणि ऑरेंजेसचं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. पाठी पण बघू शकता डिझायनर फॅब्रिक लावलेलं आहे. त्यानंतर पाठी पण डिझाईन केलेली आहे. वरती सुद्धा बघू शकता छप्पर दिलेला आहे. आणि ह्याची काय साईज आहे?
हे पण पाच बाय सहाचा साईज,
पाच बाय सहाचा आहे. आणि ह्याची काय किंमत पडते?
ही झाली पंचवीसशे पर्यंत येणार.
पंचवीसशे पर्यंत येणार आहे आपल्याला. आणि हे कसं आहे ना, हे फोल्ड करून आपण ठेवू शकतो आणि वर्षानुवर्ष वापरू शकतो. हे वॉशेबल सुद्धा आहे. तर हे सर्वात बेस्ट आहे जर आपल्याला मकर अशा टाईपमध्ये हवं असेल तर. आणि ह्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर आणि ऑप्शन्स मिळतील.
अरे कट्टा क्या स्टैंड है, दिखला तो पाचशे रुपये लगा.
ये डालेगा हे बघा, आणि
हाँ,
हे बघ, हे पडदे आहेत ना,
पण चांगला आहे.
तीन लाइन चार लाइन ही उसको चाहिए, दूसरा कुछ देख नहीं रहा है.
हे बघू शकता हे पडदे आहे गेटसाठी.
चार लाइन कितने में?
बघा हे अशा प्रकारे लावायचं तुम्हाला, म्हणजे पाठी हा बॅकग्राऊंडला एक आणि हा एक, म्हणजे हे दोन्ही
नाही मिळाला.
इसमें भी नहीं मिलेगा.
मिळून जर लावलं तर असा हा लुक येणार आहे तुम्हाला.
सेवन फिफ्टी
आणि ह्याची काय कॉस्टिंग जाते?
ही दोन्ही मिळून तुम्हाला दोन हजार पर्यंत बसेल.
स्टैंड, रिंग स्टैंड भी है उसके अंदर.
ओके, म्हणजे दोन्ही जर घेतलात तर दोन हजार पर्यंत आपल्याला हे पडणार आहे.
पर्दा कितने का?
पण मस्त वाटतं बघू शकता.
दो रुपये का पड़ता,
एकच घेणार ते हजारला पडणार आणि ही तुम्हाला समजा तो स्टोरेज हजार पर्यंत पडणार.
ओके ओके पण ह्यामध्ये पण आणखी कलर ऑप्शन आहेत की असे एकच सिंगल कलर?
हो आहे ना, पाच याच्यामध्ये पाच कलर, याच्यामध्ये दोन कलर आहे. असं व्हाईट कलर पण आहे, व्हाईट
ओके ओके म्हणजे ह्याच्यामध्ये हा व्हाईट आहे आणि हा कलर आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला एक पाच सहा कलर येतील.
पाच सहा कलर.
तर हे ऑप्शन आहे. किंवा तुम्हाला जर नुसतं हेच लावायचं असेल तर हे ऑप्शन सुद्धा तुम्हाला इकडे उपलब्ध आहे.
आणि हा हा दाखव.
पण एक चांगला क्वालिटी, वर्किंग वर्किंग वगैरे चांगलं आहे.
हा पण मस्त आहे, बघू शकतो.
पूर्ण गेट येणार, मंदिर गेट येणार.
ह्याला बघू शकतो, हे पूर्ण असं टेम्पलचं लुक दिलेलं आहे आणि हा जो फॅब्रिक यूज केला आहे तो पण बघू शकतात, मस्त आहे. पूर्ण एम्ब्रॉयडरीचा आहे आणि ह्याला पूर्ण शायनिंग आहे, बघू शकता. हा वेल्वेट कपडा आहे आणि पाठचा जो आहे ना तो पण बघू शकतात, पूर्ण शायनिंग आहे त्याला. आणि ह्याची काय किंमत पडते?
ही पंधराशे पन्नास पर्यंत जाईल.
पंधराशे पन्नास पासून सुरुवात होते. त्यानंतर आपण दुसरा बघतोय तो हाच, म्हणजे जसा आपण आता हा तुम्हाला दाखवला ना ब्ल्यूवाला, त्याच्यामध्ये हा पॅटर्न आहे, ह्याला व्हाईट आहे बॅकग्राऊंडला आणि हे असं येल्लो कलरमध्ये आहे. तर जसं आपण ह्याची किंमत सांगितली, हे दोन हजार पासून सुरुवात होतात तुम्हाला. त्यानंतर आपल्याला हा एक पाहायला मिळतो, हा वेगळा आहे ना?
हा वेगळा आहे.
चार पीस
हे पण पंधराशे पर्यंत येणार.
ओके, ह्याला छान असे बघू शकतात झालर लावलेली आहे.
हे पॅटर्न साईज आहे, पॅटर्न पॅटर्न आहे.
हा हा फॅब्रिक पण वेगळा आहे, बघू शकतात.
पीस बेचता है क्या यार?
ह्याच्यामध्ये हे दोन कलर येणार आहे.
क्या जान दो अपन ने किया था अभी बेचते नहीं, अपन पहले बोल रहा हूँ, बघा.
वरती तुम्हाला असं तोरण पाहिजे तर तोरण येईल आणि त्याला सगळे बघू शकतात फ्रिल लावलेली आहे. हा मस्त आहे, बघू शकता, डिजिटल प्रिंटमध्ये आहे.
पैसा दिए तो क्या
त्याच्या श्रीकृष्ण, जशी आता काही जन्माष्टमी येते तर कोणाला जर जन्माष्टमीसाठी बॅकड्रॉप हवा असेल तर हा सगळ्यात बेस्ट आहे श्रीकृष्णाचा.
पूरा रेट हो गए.
आणि ह्याच्यामध्ये आणखी काय व्हरायटी आहे?
त्याच्यामध्ये अजून पाच सात प्रिंट आहे.
तो वहाँ पर सस्ता मिला, पट्टे के साथ में हजार मिला पर
हो, हा एक बालाजी येणार, हा एक जय श्रीराम येणार, ओम नमः शिवाय
ओके, हा बालाजीमध्ये आहे का?
दिए
आणि गणपती पण आहे. हे बालाजी
हा बघू शकता, बालाजीचा पण सुरेख वाटतं, बघू शकतात.
कितना मिला उसमें? पाँच सौ
आणि हे जे प्रिंट आहे ना ते अतिशय उठून दिसतं, असं वाटतं आपल्याला, तो फील देतोय की हे अस्तित्वात इथेच उभं आहे.
डिजिटल प्रिंट डिजिटल
हे बघू शकतात, मस्त आहे. आणि ह्याची काय कॉस्टिंग जाते?
दोन हजारला पडते. पाहिजे असेल गिरायकाला कमी.
कमी जास्त होणार, पण दोन हजार अशी स्टार्टिंग रेंज ह्याची आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखी काय डिझाईन्स आहेत दाखवा ना.
दिया हमने पंद्रह
तर आता आपण ही जी पाहतोय हे स्वामी समर्थांचं आहे, तर बघू शकतात श्री स्वामी समर्थ छान आहे. तर सर्व स्वामी भक्तांसाठी जर असं मूर्ती असेल तुमची स्वामी रूपामध्ये तर त्यासाठी हे एक बॅकग्राऊंड खूप छान आहे, मस्त वाटतं, बघू शकतो. स्वामी ब्रह्मांड नायक आणि श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे. स्वामी साक्षात बसलेले आहे, दोन्ही साईडला समाई आहे, वरती ओम आहे. तर अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला हा येणार आहे.
आणि आणखीन एक डिझाईन आहे नवीन आला, आणखीन भेटत आहे
ओके, हा काय म्हणाला?
इतना मैं बोल रहा हूँ, इकसठ हो गया, मैं इकसठ हो गया, तुम लोग
विठ्ठल.
विठ्ठलचं आहे.
को बोला भी, इसके लिए मैं स्कूल में गया, इधर माल भी निकाला हूँ.
त्याच्यामध्ये विठ्ठलाचं चित्र आहे.
ग्यारह सौ ग्यारह सौ रुपये में दिया है, कम से चौदह सौ में चार पत्ता दिया है, ये दिया है अठारह सौ
हे बघ,
हे बघा, हा
हा बघू शकतो, खूप सुरेख आहे.
अठारह सौ रुपये में.
ह्याच्यावर विठ्ठलाचा फोटो आहे
कम करके दिया तो क्या मतलब
खूपच छान आहे.
आणि खूप छान वाटतं. आणि ऍक्च्युली जी प्रिंट आहे ती बघू शकता, अगदी हुबेहूब जसं विठ्ठल मंदिरामध्ये उभा आहे ना तसंच सेम दाखवलंय. तर ह्या स्वरूपांमध्ये तुमच्या जर मूर्त्या असतील तर हे बॅकग्राऊंड अतिशय सुंदर आणि रिझनेबल आहे. आणि त्याचबरोबर हे कसं आहे ना, इको फ्रेंडली आहे आणि आपण वर्षानुवर्ष वापरू शकतो आणि हे वॉशेबल
हा, हे घेऊ शकता, असं काय नाही.
बोला भी इकसठ भी हो गया तो तुम लोग नहीं दिखाना टेबल झालर देने का तो मत देना.
आहे.
हे बघा, टेबल झालर पाहिजे, टेबल झालर पण आहे. तीन बाय दहा फीटचा साईज आहे.
ओके
कुठल्याही टेबललाही ऍडजस्ट होतो.
ओके,
आधीच आधीच हे बघा, हे कुठल्याही टेबलला ऍडजस्ट होणार आहे. समजा तुम्हाला
हे बघू शकता, जसं की म्हटलं टेबल असतो ना, तर बाहेरच्या साईडनं जर लावायचं असेल ना तर हे सुद्धा आहे बघू शकता.
बघा, टेबलला कुठल्याही टेबलला ना तुम्ही ही दहा दहा फूटचा साईज आहे, लांब दहा फूट येणार, उभी तीन फूट येणार.
ही काय साईज मध्ये म्हणाला? तीन फूट आहे ना. पण जर कोणाला ह्याच्यापेक्षा लांबी मोठी हवी असेल तर करून मिळेल?
ते कस्टमाइज करून भेटेल.
ओके, कस्टमाइज करू. तर ह्याची काय कॉस्ट आहे?
हे आपल्याला सातशे रुपयाला विकतो, पाहिजे सहाशे पन्नासला पाहिजे, हे हजार पर्यंत.
सातशे पर्यंत, सहाशे पन्नास पर्यंत आपल्याला देणार.
हा वाला
तर हे बघू शकता हा वाला. हा, यातून जसं की फॅब्रिक असेल वगैरे त्याच्यावर चेंजेस होणार. ह्याच्यामध्ये आणखी काय व्हरायटी आहे?
त्याच्यामध्ये व्हेल्वेट येणार,
तर टेबल झालरमध्ये सुद्धा ना बऱ्याच व्हरायटी आहेत.
उधर पता
तर टेबल झालरमध्ये सुद्धा बऱ्याच व्हरायटी आहे. तर हे बघू शकता, असा हा एक आहे वेल्वेट वाला, तर हा एक प्रिंट वाला बघू शकता
व्हेल्वेट तो एक प्रिंट येणार.
दो घंटे के लिए क्या कर रहे हैं?
तुम्ही, हा पण मस्त आहे. त्यानंतर हा एक खाली आहे.
जा लेके जाओ.
तर हे सर्व वेगळ्या वेगळ्या कॉस्टमध्ये. आता हे वेल्वेट वाला ह्याची काय कॉस्ट पडते?
व्हेल्वेट तुम्हाला हजार पर्यंत, अकराशेला विकतात, हजार रुपयाला गिराकाला.
हजार पर्यंत येणार आपल्याला. आणि जे फॅब्रिक वाला आहे,
चाबी किसके पास है?
वेल्वेट आहे
नाही ते फॅब्रिक वाला समोर तो तो पण वेल्वेट वाला डिजिटल प्रिंट आहे.
तो पण वेल्वेटच आहे, तो पण सेम.
ओके, तर असं आहे. तर त्यानंतर बघू शकता वरती असे रनर्स हवे असतील तुम्हाला लावायला तर ते सुद्धा आहे.
मल्टी झालं. आणि तुम्हाला हा एक आहे लाईट वाला मल्टी झालर, आता नवीन आहे पण लेटेस्ट मॉडेल आहे.
नऊशे रुपये, तीनशे रुपये बाराशे रुपये.
लाईट वरती हा
मेरे हाथ काय गिराएगा ना, बाराशे
लाईट चालू
हे बघा, आता ह्याच्यामध्ये ही लाईट आहे ना.
लाईट आहे, एलईडी लाईट, एलईडी लाईट कनेक्ट केलं तर लाईट पेटणार.
ओके, हे बघा, ह्याला असं हे हे दिलेलं आहे, प्लग दिलेला आहे आणि हे कनेक्ट केलं तर ह्याला लाईट पेटते. तर ह्याच्यावर ना हे सर्व असं लाइटिंग केलं. आता हे सगळं लेटेस्ट आहे. ह्याच्यामध्ये कलर पण आहेत की हे व्हाईटच आहे?
व्हाईटच कलर येतो. आणि एक कलर आहे, ती साईज मोठी आहे ना, ते दहा बाय दहाचा साईज आहे.
ओके ओके, ती काय साईज मध्ये आहे आणि ही जी आहे ही काय साईज आहे आणि ह्याची किंमत?
ही पाच बाय सहा, ह्याची किंमत बाराशे रुपये.
ओके, आणि मोठी जी म्हणाला पंचवीसशे पर्यंत, दहा बाय दहाचं मोठी साईज आहे ती.
मोठी आहे ना तर पंचवीसशे पर्यंत जाणार. तर डायरेक्ट दहा बाय दहाचा साईज.
बरोबर. म्हणजे जर तुमच्या घरात मोठं स्पेस असेल आणि छप्परसाठी तुम्हाला कव्हरला काहीतरी हवं असेल ना तर हे सगळ्यात बेस्ट आहे. त्याला एलईडी लाईट येते. तर आता आपण हा जो पडदा बघतोय ना बॅकग्राऊंडसाठी, तर हा पण मस्त आहे बघू शकतात. व्हाईट कलरमध्ये ह्याला गोल्डन झालर लावलेली आहे बघू शकतात. वरती सुद्धा छान डिझायनिंग केलेली आहे आणि ह्यावर संपूर्ण आहे ना सिक्वेन्स वर्क आहे. तर ह्याचं डिझाईन बघू शकतात तुम्ही पूर्ण पडद्याला. आणि ह्याच्यामध्ये किती कलर्स येतात आता?
त्याच्यामध्ये चार पाच कलर आहे, त्याच्यामध्ये कलर आपल्याला
ओके, तर आता आपण कलर्स सुद्धा पाहून घेऊया.
हे बघा कलर, हा एक कलर आहे. त्याच्यानंतर बघा हा एक कलर भेटणार. त्याच्यानंतर अजून दोन कलर आहेत, टोटल पाच कलर आहेत.
ओके, तर ह्याच्यामध्ये आणखी पाच, टोटल पाच कलर आपल्याला मिळणार आहे. आणि ह्याची काय किंमत आहे?
ही बाराशे रुपये.
हे बाराशे रुपयाला येणार आहे. तर अशा प्रकारे हे बॅकग्राऊंडसाठी आपल्याकडे ना भरपूर पडदे दिस मिळणार आहेत. आणि अगदी स्टार्टिंग रेंज बघू शकता हजार दीड हजारापासून सुरुवात आहे. आणखी ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे आणखी काय आहे डेकोरेशनसाठी लागणार आहे?
त्याच्या अतिरिक्त आपल्याला मटेरियल मटेरियल हे बघा, याच्या अतिरिक्त ना कोणाला मटेरियल पाहिजे असेल सगळं क्वालिटी कलर वगैरे सगळे भेटणार.
हे बघू शकता. असे तुम्हाला जर लूज मटेरियल हवे असतील ना डेकोरेशनसाठी तर ते सुद्धा उपलब्ध आहे बॅकड्रॉपसाठी.
वेलवेट त्याचं बॅकड्रॉप करायला वगैरे
ह्याच्यामध्ये पण बघू शकता हा जो आहे ह्याच्यावर सिक्वेन्स वर्क आहे. हा काय किंमत मध्ये स्टार्ट होतो?
ही दोनशे रुपये मीटर पडेल.
ओके, आणि ओके, आता ह्याच्यावर बघू शकता हे टिपक्यांचं वर्क आहे, अडीचशे.
आणि हा वाला अडीचशे रुपये मीटर पडणार.
त्यानंतर हा पण सिक्वेन्स आहे, ह्यामध्ये पण बघू शकता एवढे कलर येणार आहे.
हा, त्याच्या याच्यामध्ये फर पण आहे बघ, फरवाला अडीचशे रुपये मीटर पडणार.
हा फरवाला, हा फरवाला कसा पडतो? अडीचशे रुपये मीटर पडतो आपल्याला. म्हणजे जसं आपण घेऊ तसं मग त्याची कॉस्टिंग वाढते. नंतर हा एक मस्त वाटतं, हा बघू शकता.
ही वाली तीनशे रुपये मीटर आहे. याच्यामध्ये चार पाच कलर आहेत.
ह्याच्यामध्ये हा डबल शाईन देतो, त्यामुळे हा मस्त.
हा
आणि ह्याच्यात बघू शकता हे एवढे सर्व कलर आहेत, अगदी वॉयलेट आहे, ऑरेंज आहे, येलोइश आहे.
हा एक सर्व सुंदर बघा, हा गोल्डन वाले आले, हा पण नवीन आला बघा, हा नवीन आला.
वा, हा मस्त आहे,
हे गोल्डन आहे, गोल्डन दोन कलर, एक सिल्वर एक गोल्डन.
हा छान आहे बघा. ह्याला पूर्ण असं क्रॉस क्रॉस वर्क आहे. आणि आणि काय रेंजवर आहे हे सिल्वर गोल्ड?
हे चारशे रुपये मीटर आहे.
ओके, हे तुम्हाला चारशे रुपये मीटरला पडणार आहे. त्यानंतर हे जे आपले रेग्युलर आहे डिजिटल प्रिंट ऑन वेल्वेट, आणि हा एक नेटवाला आहे ना?
ही अडीचशे रुपये मीटर आहे. हा ही नेट आहे, तिकडे एक नेट आहे दाखव.
ओके, तो एक नेटवाला पण छान आहे.
नेटमध्ये पण आहे ना वर्क वाले ना, नेटमध्ये वर्क आहे ना, येल्लो कलर आहे.
ओके
हे दोनशे रुपये मीटर आहे. याच्यामध्ये पाच कलर आहे,
ओके, तर ह्यात पण कलर मिळणार आहेत आपल्याला सर्व.
पाच कलर भेटणार सगळे.
ओके, पण छान आहे बघू शकता, पूर्ण असं हे डिझाईन केलेलं आहे.
पूर्ण नेट आहे ना, नेट वर्क नेट. त्याच्या आतमध्ये लाईट लावली ना अजून खूपच छान दिसतो.
बरोबर. आणि आपण जसं ते पडदे बघितले त्याच्यामध्ये पण कॉम्बिनेशन करून सुद्धा आपण ते करू शकतो. ते पाचशे वाले काय आहे?
हे डायरेक्ट दहा बाय दहाचा साईज आहे. ही पाहिजे कस्टमर पण पाहिजे तर भेटेल आपल्याला.
ओके, म्हणजे ही कस्टमाइज करून मिळेल. आता ही बघा एका कस्टमरसाठी त्यांनी बनवलेली आहे, मोठी साईज आहे, दहा बाय दहाचं साईज आहे.
हे दहा बाय दहाचा साईज.
तर असं मोठं तुम्हाला हवं तर तेही मिळेल. हे काय आहे?
हे पण नेट आहे, मागे ना हे लावलेलं आहे, कापड लावलं
पट्टे. ओके, नाही पण ते सिल्वर सिल्वर दिसते त्याच्यामध्ये.
ना, तो पट्टे तसं बनलेलं आहे ऑलरेडी, एकदम रेडीमेडच भेटतो तो. हा पण नेट आहे हे बघ,
हा हा बघा, ह्याच्यावर हे असं वर्क आहे बघा, हे त्यामुळे ह्याच्यावर लाईट पडली ना की हे सर्व शाईन करणार आहे पूर्ण नेटवर.
हे नेट
आणि हे बघू शकता हे एवढं सर्व फॅब्रिक्स त्यांनी इथे डिस्प्लेला लावलेले सुद्धा आहे. तसंच हे टेबल राहणार आहेत.
कस्टमर जेवढं पाहिजे मीटर सिस्टम ना,
आणि त्यानंतर आपल्याला ह्यांच्याकडे आर्टिफिशियल फ्लावरचे सुद्धा मकर मिळणार आहे. तर आता हा मकर जो आपण पाहतोय हा बघू शकता किती मस्त आहे. ह्याच्यामध्ये व्हाईट फ्लावर्स आहे, गोल्डन लीव्ज आहे, आणि हा पूर्ण थोडासा ना मस्त ह्याच्यामध्ये बनवलाय, कॉम्बिनेशन मध्ये बनवलेला आहे. इथे बघू शकता ह्याला हे कपड्याचं आहे ना पडदे सुद्धा दिलेला आहे. बॅकग्राऊंडला हा खूप छान दिसतो. ह्याची काय किंमत आहे?
ही साडेसहा हजार हा बघा, हा साडेपाच हजार.
साडेसहा हजारला पडणार आहे. त्यानंतर हा एक आहे, ह्याच्यात गुलाब आणि बघू शकता अशी फुलं दिली आहे, तर हा साडेपाच हजारला पडणार आहे. आणि हा
ही वाली पंचवीसशे रुपये. हा एक आहे दोन हजार रुपये.
दोन हजार रुपयाला. त्यानंतर असे पट्टे सुद्धा उपलब्ध आहे आपल्याला, जर म्हणजे फक्त गोल आर्क करायचंय किंवा स्क्वेअर करायचं तर हे पट्टे सुद्धा आहे. ह्यांची काय स्टार्टिंग रेंज आहे?
हजार पासून स्टार्ट.
हजार पासून स्टार्ट आहे.
जसं
तसं आता आपण हा जो बघतोय हा बघू शकता, ह्याच्यात पिंक रोजेस आहे, व्हाईट रोजेस आहे, मध्ये ग्रीनचं दिलेलं आहे. हा पण बघू शकतात मस्त आहे.
हा ऑर्किड प्लेस खूपच छान ऑर्किड कलर पण आहे त्याच्यामध्ये, दोन कलर आहे ऑर्किड मध्ये, दोन कलर आहे,
त्यानंतर हा ब्ल्यू आणि व्हाईट मध्ये हा ऑर्किडचा तर खूप छान वाटतो, हे बघू शकतात. ओके, म्हणजे याच्यात हा वॉयलेट आणि हा थोडासा पिंकिश शेड मध्ये येतो, पण हा वॉयलेट जास्त छान दिसतो, बघू शकतात.
त्यानंतर हा खाली जो कॉम्बिनेशन केलं तो पण बघू शकतात, खूप मस्त वाटतं. लायलॅक आणि व्हाईटमध्ये आहे, आर्क सर्कलमध्ये आहे, बघू शकतात. खूप सुंदर दिसतोय हा. ह्याला पाठी स्टँड आहे का?
हो, ते बघा असं स्टँड आहे.
ओके. आणि हा पूर्ण पीस येणार विथ स्टँड ना?
हो, स्टँड विथ येणार तुम्हाला दोन हजार दोन हजारला पडणार.
आणि ह्याची काय किंमत पडते आपल्याला? दोन हजारला पडतो. बघू शकता, अगदी रिझनेबल आहे दोन हजारमध्ये. आणि हा बॅकड्रॉपला जर तुम्ही लावला तर एक दीड फुटाचा गणपती तुमचा आरामात बसतो बसतो.
दीड दोन फुटाचा गणपती बसेल.
त्यानंतर हा एक आहे, हा पण बघू शकतात.
थोडी मोठी हवी असेल तर आहे, अडीच फुटाचा गणपतीसाठी हवा असेल
करेक्ट. पण हे सर्व खूप सुंदर प्रकारे डिझाईन केलेले आहे, बघू शकतात. आणि ह्याच्यामध्ये जे फुलं वापरली ते चांगल्या क्वालिटीची वापरली आहे. तसं इथे पण बघू शकता बरेचसे ऑप्शन आहे आणि वरती सुद्धा बघू शकतात त्यांनी आता इथे ऑप्शन्स लावलेले आहेत, आपण बघू शकतात.
वो देखा है ऐसा साइड सैंपल में एकदम फ्रंट में ही रखा था उसको, किसी ने
हा एक खूप सुंदर वाटतं. ह्याची काय कॉस्टिंग आहे?
ती पंचवीसशे रुपये.
कटिंग भी नहीं
पंचवीसशे. हा रोज पॅटर्न मध्ये आहे. जसं आपण हा बघितलात ना, ही वेगळी फुलं आहेत आणि हा जो आहे हा पूर्ण
की, वैसे ही है, किया नहीं है.
ते रिअल रिअल फुल सारखा दिसतो पूर्ण.
रोज आहे. हा ऍक्च्युली त्याला एक रिअल फील येतो जसे फुलांचा.
कटिंग होएगा तो फिर प्रॉब्लम होएगा ना, कटिंग होएगा तो फिर प्रॉब्लम, कटिंग किया तो प्रॉब्लम.
मग हा पण बघू शकतात, हे पण मस्त आहे.
रेड आणि तो आपण
तो बघू शकता रेड अँड ऑफ व्हाईट वाला बघा, त्याचा पिंक अँड व्हाईट बघा.
पैकी बंडल बनता उसको हटा फिर इसको नहीं लगा है,
त्यानंतर हा तसंच हा बघू शकता ऑर्चिड आणि तो वाला पण छान वाटतो. त्याची काय कॉस्टिंग पडते?
ते पण पंचवीसशे रुपये.
फ्रंट में ही रखा हो, ट्राई करता हूँ
हे पंचवीसशेला पडणार. त्यानंतर हा वाला
हा वाला तीन हजारला पडणार आहे गोल्डन.
तो बिक जाएगा ना, आपके पास तीन हजार.
ओके, हा तीन हजारला पडणार. ह्याचं सगळं हे गोल्डन वर्क केलेलं आहे. पण खूप सुंदर बघू शकतात आर्टिफिशियल फ्लावर्समध्ये सुद्धा डेकोरेशन हे घेऊन आलेले आहे आणि सुंदर असे यांच्याकडे कलर स्कीम्स आहेत.
संडे जरा ट्राय कर.
आणि अगदी स्टार्टिंग रेंज तुम्हाला पट्टा जो आहे तो थाउजंड रुपीजपासून पडतो. तर हा एक नवीन प्रकार आणलेला आहे दादानी, बघू शकतात. मंडपी झालर म्हणतात त्याला. आणि ह्याच्यावर हे बघू शकतात पूर्ण असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे, बघू शकतात. आणि नेटवर आहे आणि ह्याला ही अशी लाईट आहे आणि हे लावल्यावर अप्रतिम वाटते, बघू शकतात. तुम्हाला सुद्धा त्याचा इफेक्ट कळत असेल स्क्रीनवर. आणि ही काय साईज पर्यंत उपलब्ध आहे?
ही आपल्याकडे दहा फुटापर्यंत आहे.
ओके. आणि ह्याची स्टार्टिंग?
दहा फूट तुम्हाला पाहिजे तेवढे मिळेल, असे तीस फूट चाळीस फूट जेवढे पाहिजे तेवढे मिळेल.
ओके, म्हणजे बनवून सुद्धा मिळेल, कस्टमाइज करून मिळेल.
हो, आपल्याकडे रेडी. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे दहा बाय दहाचा छत सुद्धा आहे. सेम पॅटर्न मध्ये दहा बाय दहाचा छत आहे आपल्याकडे, लाईट वाला दाखव.
ओके. हा जो आपण आता थोडा वेळ पूर्वी बघितला लाईटवाला तर.
हा नाही नाही तो बघितला नाही आपण, आता दाखवतो.
ओके.
लाईट लावूया, लाईट
हा बघा, हा एक नवीन आहे, बघू शकतात. हा दहा बाय दहाच्या साईज मध्ये आहे.
हा ही सेम ह्याच्यामध्ये लाईट मध्येच आहे.
वाव, हा मस्त आहे. पूर्ण बघू शकता ह्याला तीच झालर लावलेली आहे.
लेट लगा, लेट लगा,
ऊपर कर, हात ऊपर कर.
हे बघ, खाली बघू.
वाव. आणि आता ह्याला लाईट कनेक्ट केल्यावर खूप सुंदर दिसणार आहे,
ह्याला पण पूर्ण अशी सेम लाइटिंग आहे.
मस्त वाटतंय. हा हा ऍक्च्युली बेस्ट ऑप्शन आहे, बघू शकतात. म्हणजे जर आपल्याला घर मोठं असेल, छत छत करायचं असेल ना, हे पूर्ण लाइटिंग पण येणार आहे आणि त्याचबरोबर ही डिझाईन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि ही डिझाईन अतिशय सुंदर. ह्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन की एकच डिझाईन आहे?
डिझाईन एकच आहे. हा एकच डिझाईन.
एकच डिझाईन केलेली आहे. पण ह्यामध्ये साईज
साईज दहा बाय दहा आणि आपल्याला साईड असं छत मांडवीची झालर.
छत पण ओके, हे दोन ऑप्शनच आहेत आपल्याकडे.
हो,
तर आता हे बघू शकता आपण तुम्हाला हे ना लाईट लावून दाखवलंय मोरया.
बोला गणपती बाप्पा
तर आता बघू शकतात आपण हे लाईट पूर्ण लावलेली आहे आणि किती सुंदर असं इफेक्ट आलेलं आहे. आणि बेसिकली हे जर तुम्ही असं छताखाली लावलं ना तर तुमच्या गणपती बाप्पावर त्याचा प्रकाशही पडणार आहे आणि दिसायला तर अल्टिमेट दिसते. आणि त्याचबरोबर जशी मी झालर दाखवली ही वाली, ही सुद्धा तुम्ही सराउंडिंगला लावू शकतात, त्यामुळे सुद्धा एक वेगळा इफेक्ट येणार आहे. तर अशा प्रकारे हा दहा बाय दहाचा पडदा आहे. आणि ह्याची काय कॉस्टिंग आहे दादा?
हा साडेपाच हजार.
हा साडेपाच हजारला पडणार आहे तुम्हाला. तर या वर्षीसाठी हा नवीन कॉन्सेप्ट दादा घेऊन आलेले आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर इथे या आणि हा खरेदी करा आणि यंदाच्या गणपतीला काहीतरी नवीन तुम्ही घेऊन जा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण आहे ना गजानन बॅग्समधले तुम्हाला सर्व प्रकारचे मकर, त्याचबरोबर गणपतीच्या पाठी लागणारा बॅकग्राऊंड झालर, त्यानंतर तुम्हाला जे फॅब्रिक लागणार आहे ते दाखवले, त्याबरोबर आर्टिफिशियल फ्लावर्सचे मकर आणि तुम्हाला पट्ट्यासुद्धा दाखवले आहे. तर सर्व आहे ना अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला इथे उपलब्ध आहे. तर तुम्ही सर्वांनी इथे आवर्जून या, भेट द्या आणि यंदाच्या गणपतीसाठी छान छान अशी खरेदी करा. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.